नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे वीस, ज्यामध्ये आपण अन्न व औषध प्रशासन विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षा दृष्टिकोनातून काही अतिशय महत्त्वाची व अतिसंभव प्रश्न रेग्युलरली आपल्या लेक्चर सिरीजमार्फत आपण कव्हर करत आहोत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर परीक्षेपूर्वी तुम्ही ते देखील संपूर्ण ए टू झेड व्हिडिओचे पार्ट पाहून घ्या. त्यामधले देखील तुम्हाला बरेच प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाण्याची दाट संभाव्यता आहे आणि परिपूर्ण हे आपले जे प्रश्न आहेत ते तुमच्या येणाऱ्या टी सी एस पॅटर्न आधारित म्हणजेच मित्रांनो टी सी एसच्या परिपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आहेत आणि हे प्रश्न जे आहेत तुमच्या दोन्ही पदाकरता अतिशय महत्त्वपूर्ण असणारे असतील. त्यामुळे सर्व व्हिडिओज पाहून जा. परीक्षेला अवघे शेवटचे दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि याच्या ॲडमिट कार्ड संदर्भात अनेक विद्यार्थी जे आहे कमेंट्स करत होते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ॲडमिट कार्ड जे आहे जे की येत्या पंचवीस डिसेंबरपासून डाउनलोड करायला मिळणारे आहेत आणि तीस डिसेंबरपासून आपली परीक्षा जी आहे जी की सुरू होत आहे. तर पंचवीस डिसेंबरच्या नंतर तुम्हाला ईमेल येईल किंवा तुम्हाला एस एम एस जे काही सेंड केला जाईल, त्यानंतर तुम्हाला त्याचे ॲडमिट कार्ड तुम्हाला डाउनलोड करायला मिळणारे असतील. चला पाहू आपल्या आजच्या या भाग वीस मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, शिवसमुद्रम नावाचा धबधबा कोणत्या नदीवरती आहे? तर शिवसमुद्रम नावाचा धबधबा, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की कावेरी. कावेरी जी काही कावेरी नदी आहे या नदीवर जे आहे शिवसमुद्रम नावाचा धबधबा आहे. त्यानंतर आपला दुसरा प्रश्न असा आहे, नर्मदा नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी किती किलोमीटर आहे? तर नर्मदा नदीची, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की चौपन्न किलोमीटर एवढी जी आहे नर्मदा नदीची जी की महाराष्ट्रामधली एकूण लांबी आहे. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न तीन आपला पुढील असा आहे, ऑस्ट्रेलिया देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की कॅनबेरा ही जी आहे थोडक्यात ऑस्ट्रेलिया देशाची राजधानी आहे.
त्यानंतर आपला
पुढील चौथा प्रश्न असा आहे, अर्धा उतरलेला ध्वज हे डॅशचे प्रतीक मानले जाते. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की राष्ट्रीय शोक, राष्ट्रीय शोकचे प्रतीक मानले जाते. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी याचं उत्तर होईल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न पाचवा असा आहे, ग्रामपंचायत सदस्य संख्या निश्चित करण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणाला असतात? तर याचं जे उत्तर आहे ते आहे जिल्हा अधिकारी. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर जे आपल्याला भारताचं संविधान आहे त्यामधला जो सब टॉपिक सिविक्स आहे त्या रिलेटेड हा क्वेश्चन्स आहे, तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. त्यानंतरचा आपला पुढील सहावा प्रश्न असा आहे, डॅश या राज्य सरकारने स्मार्टफोन खरेदी करण्यासाठी पदवीच्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये देण्याचे जाहीर केले. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की त्रिपुरा या राज्याने. त्यानंतरचा आपला सातवा प्रश्न असा आहे पुढील, महाराष्ट्रात पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी लष्करी छावणी नाही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की मिरज या ठिकाणी जे आहे लष्करी छावणी नाही. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की आठवा प्रश्न असा आहे, महाराष्ट्रात गावची लोकसंख्या कमीत कमी डॅश यापेक्षा अधिक आहे अशा गावांसाठी ग्रामपंचायत स्थापन केली जाते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की सहाशे पेक्षा अधिक असलेल्या जे काही गावाची लोकसंख्या असेल त्या गावात जे आहे ग्रामपंचायत स्थापन केली जाते. त्यानंतरचा प्रश्न नऊ आपला, खोटे बोललेले ओळखण्यासाठी डॅश उपकरण वापरतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की त्याला पोलिओग्राफ असं जे आहे त्याला यंत्रणाला उपकरणाला जे आहे म्हटलं जातं खोटे बोललेले ओळखण्यासाठी. त्यानंतरचा प्रश्न दहावा आपला, कॅथॉड किरणांचा शोध पुढीलपैकी कोणी लावला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की विल्यम क्रुक यांनी जे आहे थोडक्यामध्ये कॅथॉड किरणांचा शोध लावलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला अकरावा असा आहे, स्वतंत्र भारताचे दुसरे व शेवटचे गव्हर्नर जनरल कोण होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की श्री चक्रवर्ती राजगोपालाचारी हे जे आहेत स्वतंत्र भारताचे दुसरे व शेवटचे गव्हर्नर जनरल होते. त्यानंतरचा प्रश्न आपला बारावा असा आहे, गुजरातमधील धारसाना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की सरोजिनी नायडू यांनी जे आहे ते केलेलं आहे.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही अन्न व औषध प्रशासन विभाग भरती दोन हजार चोवीस या मित्रांनो परिपूर्ण तयारीसाठी आपले मित्रांनो टी सी एस पॅटर्न आधारित अतिसंभव प्रश्न संच नोट्स मित्रांनो तुम्ही तांत्रिकी मिळवणार असाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो मिळवून घ्या, ज्यामध्ये तुमचा ए टू झेड अभ्यासक्रम मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्या प्रकारे आपल्या टेस्ट सिरीजमधले मित्रांनो डी एफ एस एल एक्झाममध्ये शंभर टक्के प्रश्न विचारण्यात आले होते, त्याच प्रकारचे मित्रांनो आपण एफ डी ए साठी देखील मित्रांनो एकदम उत्तम व चांगल्या श्रेणीचा मित्रांनो तुमच्यासाठी स्टडी मटेरियल घेऊन आलेला आहे. मित्रांनो जर तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कोणत्याही एक्सपेन्सिव्ह कोर्सेस लावण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स खरेदी खरेदी करण्याची मित्रांनो अजिबात गरज पडणारी नाही. यामध्ये मित्रांनो तुमचा आपण ए टू झेड अभ्यासक्रम कव्हर केला आहे, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच तुमच्या पदानुसार मित्रांनो तांत्रिकी देखील आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही फक्त याचाच जरी अभ्यास केला मित्रांनो शंभर टक्के तुम्ही याची मित्रांनो पदभरती जी आहे मित्रांनो तुम्ही होऊ शकता. आणि त्यासोबत मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एफ डी एचा आपण जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे. एफ डी एचा जो मित्रांनो अभ्यासक्रम आहे अन्न व औषध प्रशासनाचा तो देखील आपण यामध्ये इन्क्लूड केला आहे. त्यासोबत टी सी एसचे जे काही अतिसंभव प्रश्न संच आहे त्याचा देखील आपण यामध्ये नमूद केलेला आहे. महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेल्या आहेत. कमी वेळेमध्ये मित्रांनो तुमची शंभर टक्के परिपूर्ण तयारी मित्रांनो यामध्ये होऊन जाणारी असेल. तर मित्रांनो तुम्ही आतापासून तयार लागा, मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल मित्रांनो आणि तुम्ही शंभर टक्के परीक्षेसाठी रेडी झालेले असाल. त्यासोबत म्हटलं मित्रांनो अनालिटिकल केमिस्ट व senior technical assistant specially M C Q question bank आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, जे की मित्रांनो तुमच्या ए टू झेड अभ्यासक्रमावर आधारित असणारा आहे. त्यासोबतच दोन हजार चौदा व सतरा मध्ये जे यांचे पेपर झालेले आहेत दोन्ही पदाचे, त्यामधले देखील आपल्याकडे एमसीक्यू व प्रश्न उपलब्ध आहे, आपण ते देखील यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला काय मिळेल मित्रांनो, तर तुम्हाला दहा टेस्ट सिरीज प्लस नोट्स मित्रांनो तांत्रिकी एक एक हजार प्रश्नांची मित्रांनो तुम्हाला एमसीक्यू क्वेश्चन बँक मिळणारे आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा परिपूर्ण वेळ लावून अभ्यास केला तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही ही परीक्षा जी आहे ती क्रॅक करू शकता. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक आहे आणि मित्रांनो तुम्हाला घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी तुमचा व आमचा अमूल्य वेळ वाया घालू नका. तर मित्रांनो मिळवायचं असेल तर लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कॉन्टॅक्ट करून मित्रांनो लगेचच्या लगेच मिळून लगेच मिळवतो तयारीला
तर आपलं अजूनही एफ डी एचं परिपूर्ण A to Z T C S pattern आधारित exam oriented exam expected study material घेतलं नसेल तर तुम्ही लगेच आपल्या सेलरशी मॅसेज करून तुम्ही सर्व काही मिळवून घ्या. सर्व काही परीक्षेकडून अतिशय महत्त्वाचं आहे आणि उर्वरित व या कमी दिवसांमध्ये तुम्हाला त्याची नक्की हेल्प परीक्षेमध्ये होणारी असेल. तर ज्या विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळवायचे आहेत त्या परीक्षामध्ये त्यांनी नक्की आपल्या सेलरशी मेसेज करून ते सर्व काही मिळवून घ्या. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला तेरावा असा आहे, कसोटीत सहाशे विकेट्स घेणारा जगातील पहिला गोलंदाज कोण? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की जेम्स अँडरसन हा खेळाडू आहे. त्यानंतरचा प्रश्न चौदावा, सन एकोणीसशे तेरामध्ये लाल हरदयाळ यांनी जे आहे जे की डॅश स्थापना केली. तर लाला हरदयाळ यांनी जे आहे थोडक्यामध्ये कोण कशाची स्थापना केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की गद्दर पार्टीची जे आहे स्थापना केलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न पंधरावा, डॅशला मध्यरात्रीचा सूर्याची भूमी असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की नॉर्वे. नॉर्वेला जे आहे मध्यरात्रीच्या सूर्याची भूमी असे म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न सोळावा, सूर्याचे आवरण कशाने बनलेलं आहे किंवा कशाचं बनलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की हायड्रोजनचं बनलेलं आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न सतरावा असा आहे पुढील, भारतातील स्थानिक स्वराज्य शासनाचे जनक असे कोणास म्हणतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की लॉर्ड रिपन यांचे जे आहेत यांना जे आहे स्थानिक स्वराज्य शासनाचे जनक असे म्हणतात थोडक्यात. त्यानंतर अठरावा प्रश्न, संत नामदेव यांचा जन्म डॅश या ठिकाणी झाला. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात डी, जे की नरसी बामणी या ठिकाणी संत नामदेव यांचा जन्म झालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न एकोणीसवा आपला, सार्स हा रोग डॅशवर परिणाम करतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की श्वसनवर परिणाम करतो. त्यानंतर आपला प्रश्न वीसवा असा आहे पुढील, उंट या नामाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा.
त्यानंतरचा आपला.
तर स्त्रीलिंगी रूप आपल्याला सांगायचं आहे उंट या नामाचं. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की ड, जे की त्याला सांडणी असं जे आहे थोडक्यात म्हटलं जातं स्त्रीलिंगी रूपमध्ये. त्यानंतरचा प्रश्न एकवीसवा आपला, ताळा, अनारस, किडनू मिडनू हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेतून मराठीत आलेले आहेत? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात डी, जे की तेलुगू भाषेतून मराठी भाषेत आलेले आहेत. त्यानंतरचा प्रश्न बावीसवा आपला, स्थानिक शासन लोकशाहीचा कणा आहे असं कोणी म्हटलं? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर सी, जे की विलियम रॉब्सन यांनी जे आहे ते म्हटलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न तेवीस आपला, ताऱ्याचे लुकलुकणे हे कशाचे उदाहरण आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की अपवर्तन जे आहे उदाहरण आहे. त्यानंतरचा प्रश्न चोवीस आपला, कळंब नावाचा तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर सी, जे की यवतमाळ उस्मानाबाद या दोन जिल्ह्यात आहे थोडक्यात कळंब नावाचा तालुका. त्यानंतरचा प्रश्न आपला पंचवीसवा, वज्रेश्वरी हा गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की ठाणे.
त्यानंतरचा आपला सव्वीसवा प्रश्न, सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की पैनगंगा नदीवर आहे. त्यानंतर आपला सत्तावीसवा प्रश्न असा आहे, मुस्लिम लीगने कोणत्या दिवशी मुक्ती दिन म्हणून साजरा केला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की बावीस डिसेंबर एकोणीसशे एकोणचाळीस हा दिवस जे आहे मुक्ती दिन म्हणून साजरा केला. त्यानंतर प्रश्न अठ्ठावीसवा, पुणे करारात गांधीच्या वतीने कोणी सही केले होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की पंडित मदनमोहन मालवीय यांनी सही केलं होतं. त्यानंतरचा प्रश्न एकोणतीसवा, एस बी आयची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की एक जुलै एकोणीसशे पंचावन्न साली जे आहे एस बी आयची स्थापना करण्यात आली. त्यानंतर तीसवा प्रश्न आपला, कोणता दिवस राष्ट्रकुल दिवस म्हणून साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, म्हणजेच की चोवीस मे हा जो दिवस आहे राष्ट्रकुल दिवस म्हणून साजरा केला जातो. तर असे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप थर्टी क्वेश्चन्स होते जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर आपला इव्हिनिंगला एक स्पेशली मराठी ग्रॅमरवर आधारित व्हिडिओ प्रश्नसंच येणार आहे, ज्यामध्ये आपण मराठी ग्रॅमरच्या सर्वच टॉपिकवर आपण त्यामध्ये प्रश्न इन्क्लूड केलेले आहे, जे की तुमच्या एक्झाम ओरिएंटेड सर्व त्यामध्ये आपण कव्हर केलेलं आहे. त्यामुळे तो व्हिडिओ पाहायला नक्की विसरू नका. आणि ज्या विद्यार्थ्यांना टी सी एस पॅटर्न आधारित सर्व काही A to Z study material हवा असेल त्यांनी नक्की आपल्या व्हॉट्सअप चॅनलला मेसेज करून ते मिळवून घ्या. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही अपडेटसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.